भंडार खोबरे ज्ञान गाव साजना.
देवतरी बांधू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
देवातरी बांधू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
देवतरी बांधू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
देवातरी बांधू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
वाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
वाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
वाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
वाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू गवाट मार्गी लागू.
दुखान येळकोट बोलविता. भंडार खोबरं ज्ञान गाव साजना.
जेजुरीला मला न्याल का?
भंडार खोबरं ज्ञान गाव साजना.
बाळवीला मला न्याल का? भंडार खोबरं ज्ञान गाव साजना.
करावती जाऊ ग आंघोळ स्नान करू ग तळी आरती भरू.
करावती जाऊ ग स्नान करू ग तळी आरती भरू.
करावती जाऊ ग आंघोळ स्नान करू ग तळे आरती भरू.
करावती जाऊ ग स्नान करू ग तळी आरती भरू.
तळी आरती भरू ग तळी आरती भरू ग तळी आरती भरू.
आरती भरू ग तळी आरती भरू ग तळी आरती भरू.
अहो देवाला भंडार वालता. भंडार खोबरं ज्ञान गाव साजना.
जेजुरीला मला न्याल का?
भंडार खोबरं ज्ञान गाव साजना.
बाळवीला मला न्याल का न्याल का न्याल का? भंडार खोबरं ज्ञान गाव साजना.
गडावरती जाऊ ग बेल कवना घेऊ ग देव मल्हार पाहू.
जाऊ ग बेल कवना घेऊ ग देव मल्हार पाहू.
गणावरती जाऊ ग देव कवना घेऊ ग शिव मल्हार पाहू.
जाऊ ग बेल कवना घेऊ ग देव मल्हार पाहू.
देव मल्हार पाहू ग शिव मल्हार पाहू ग देव मल्हार पाहू.
मल्हार पाहू ग देव मल्हार पाहू ग देव मल्हार पाहू.
हे देवाला खोबरे मालका, भंडार खोबरे द्याल का साजना.
जेजुरीला मला द्याल का? भंडार खोबरे द्याल का साजना.
भंडार खोबरं घ्याल का साजना.
जेजुरीला मला द्याल का?
भंडार खोबरं घ्याल का साजना.
वा.
भंडार खोबरं घ्याल का साजना.
साजना.
मला झाले ना.
3 महिन्यात तू जनावर कोणतं आहे नक्की?
हा मला जनावर म्हणतो मी एलिया मुडदा बसला तुझा.
बाई, तुला काय डोक्याचा भाग आहे का?
काय झालंय?
का ताप बीप आला तुला?
कुणाला ताप आलाय?
3 महिन्यातल्या म्हणजे काय महिन्याला होती का तू?
अरे म्हणजे तुला काय अक्कल आहे का? तुझं शिक्षण वगैरे झालंय का?
हो, शिक्षण.
शाळेत जातो का तू? शाळेत?
येस.
येस.
काय इंग्लिश आहे बाई, तुला नाही कळायचं.
शाळेत जातो?
मग रविवार दिवसभर, शनिवार दुपारवर.
कवा जातो? तो बापानं शाळा ठेवली शनिवारी आणि रविवारी
सुट्टीचे वार माझे असतात बाई.
शाळे मागं फिरायचे. बरं बरं असू दे, मला तरी काय करायचं?
शिक्षणाचा परिणाम येतो.
अहो
मग मला काय माहिती बाई, तुम्ही म्हणलं तसं बोललो मी.
अरे बाबा तसं नाही, तुला सांगितलं ना 3 महिने तर 3 महिने तसं वाईट काय वाटून घेऊ नको.
काय नाही?
3 महिने तर 3 महिने साल बदलून, वर्ष बदलून, दिवस बदलून, महिना बदलून, तारीख बदलून, वार बदलून, सगळं काही बदलून.
वा वा, वर्षाच्या वर्षाला मग असं फोडून सांगत जा ना बाई.
हो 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 सांगणार होते ना तुला, कुठं दम निघतो?
मला असं आडवं तिडवं झालं नाही, सरळ बोलायचं माझ्या जाऊ दे आता.
हा देता तांब्यात खोसून अगरबत्त्या तिथंच खोसा.
मी याच्यात लहान मोठं कोणी बाई?
मी थोरली आहे.
वा
हा
मी वडील, मी मोठी, मी सगळ्यात मोठी.
कळलं कळलं का?
हा
कळलं
कळलं मला.
नाही कळलं?
नाही.
अजून एकदा सांगू.
हा
मी थोरली.
मी वडील, मी मोठी, मी सगळ्यात मोठी.
तिकडे करंट लागतो का रे?
का ना त्यात ना मग ते बरं वाटत.
असं आहे ते.
हा
बाई मला आत्ताशी कळलं, तुला या भाद्रपद महिना झाला
काय कळेल तुम्हाला? तुला मी काय कुत्री दिसू राहिली का? मी आल्या मोठा झाला तुझा.
बाई.
अरे करा त्या पांढऱ्या लांब तोंड्या, तुझ्या येईल गेली तुला ताटाले भेली झाले, तुझी छाती तुला घुबडगाणं गाती, चिचुकाने नाकाच्या खरबुजाने डोक्याच्या तुला खाऊन मरे तुला पण पांढऱ्या वानाच्या.
रा बाई बाई राग नका मानू तुम्ही.
काय राग मान नकोस?
तुम्ही आता असं म्हणल्या मोठी थोरली वडील या कुतडीला अशीच पिल्ला होते बाई.
कस काय
असंच घोळ करा तो लहान, असं कुतडी पुढे राहते तिच्या मागे घोळ करा तो लहान मोठं काहीच समजत नाही.
कसा? हा तुझ्या काय डोळ्याला भाग पाडला का? तुला लहान मोठं छोटं कळत नाही.
सगळ्यात छोटी वाटायला पाहिजे, सगळ्यात बारीक, सगळ्यात गुटगुटीत.
हा सगळ्यात बारीक, सगळ्यात गुटगुटीत.
त्यात काय अवघड आहे बाई एवढं.
काय अवघड एवढ्या एवढ्या पोराला कळतं लहान मोठं.
मग एवढ्या एवढ्या पोराला समजून बाई याच्यात कोण लहान आहे, त्याकडे ती ही वाटत मला लहान
कोण लहान आहे? हा मी ते आईचा गाजर बारख्या तुझे रताळ्या, तुला मी लहान दिसते का?
बाई नीट. मला वाटलं बाई,
माय मसमी गावऱ्या जाऊन पडल्या निमी अर्ध्या आणि थोडे दिवसात मला पण जायचं आणि तू खुशाल मला लहान म्हणतो.
मला वाटलं
म्हणतो का निशी गाडीची कॅबिन पाहतो का काय?
मग
खाली टायर बाय टायर राखे घसून गेले ना शिराई निकुडे घसले ती माझी गाडी.
हा जाऊ बाई, कुठे निघाल तुम्ही?
मथुरे बाजारला.
वा वा, मथुरा बाजारला निघाल्या.
हो काय करा तुमच्या देवाशा कसलं देव आलाय
एक काम करा बाई, आमच्या देवाची सेवा करा. मग बाई तुम्ही ज्या रस्त्याने चालले त्या रस्त्यात मालक
ए बाई,
एवढं काय लावतो पिसळेल कुत्रेवानी?
गावात म्हणजे तुम्हाला कळालं नाही का?
मग नाही कळलं
इतकं काय काय बोगस बडबड करत होता काय
मला, काय माहिती रे बाबा.
मी बोला काय
नाही चांगलं
तो बोगस नाही बाई.
नाही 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 ओळखलं बिलकुल नाही हो.
आम्हाला ओळखलं का? दोघांना ओळखलं नाही? दोघांना पण नाही.
बाई, तुम्ही ज्या रस्त्याने चालले ना त्या रस्त्याचा मालक आहे
हो मालक आहे बाई, मी मालक. कसा आहे बाई?
हा लय भारी राहता.
आता
नीट कर पटकन काम चाल.
काम चालू आहे बाई.
खाली खड्डे फुटे पाडून ठेवले काही ढंगावर रस्ता आहे का?
बाई, ए बाई, बाई कर ना
आहे का किती गचके गुचके? हा अरे रस्ता नीट करा ना तो.
म्हणजे असं कर ना रस्ता नीट कर बाई, म्हणते करून टाक
हा काय
भाई,
कर ना भाऊ तो रस्ता नीट
बाई इलेक्शन आलं, रस्ते क्लिअर केले, वरून तुला काय इथं काय मैल बेकरी वाटलो काय?
हा आपलं नाव सांगा. हा हा आणि ते पुढं खासड कसे?
कुठं
हा
चालू आहे.
सगळं?
बरं असू द्या.
हा
आपण कोण?
कपडे उठे
आपण कोण ओळखलं?
ओळखलं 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 मी ओळखलं तुला सुद्धा ओळखलं रे भाऊ, ओळखलं तुला मी.
मला ओळख बाई, मला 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 ओळख बाई. बाई म्हणजे मला ओळख.
हा
हा आता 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 मला ओळख.
तू थोडा दम धर ना, एवढं काय पिसळेल कुत्रे करू राहिला. थांब थांब
मला
इकडं हो इकडं.
नाही
बाई मला ओळखा, मी आपली कायम गाठ होती बाई.
ओळखलं ओळखलं तुम्हाला. अहो रोजची तुमची आमची गाठ आहे ना. काय राव तुम्ही, तुम्हाला ओळखलं.
दररोज भेटतो बाई, ह्यो पण राहतो बाई.
दररोज राहतो, दररोज.
अहो माझं ऐकून घ्या ना,
हा बोला,
हा
तुम्हाला मी ओळखले.
मला ओळखलं ना बाई?
हा अयो एवढं नको हिंगलू ना.
वा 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 ओळखेल.
हा गतिरोधाच्या पुढं तू गतिरोधाच्या मागं. हा
देव आहे बाई, कुठं असू शकतो?
हा धर ग.
हा, हा.
हा
देवाची लीला बाई अपरंपार.
आगात लिहिला, आगात तुझी करणी
हा, हा.
हो, अय टाकीत नारळाच्या पाणी.
टाकीत पाणी. हा आणि तुम्ही तिथे उभे होते.
हा
असू शकतो बाई देव.
हा आणि ते आमची गाडी इकडून आली
वा
आली.
आहे की नाही?
हा
येवले टोल नाक्यावर देना बोले बेटा मंदाबाईची गाडी आहे, त्या नाव चांदणी ना तुझे चांदू.
मी नव्हतो तो.
आणि हा हा आणि तू रशिका, तू का बस, तू काय नाही म्हणतो.
मी नव्हतो बाई,
हा
बाई ना अख्खी वाट लावून टाकली डायरेक्ट टोल नाक्यावर.
माझी तर फार कामच मी नसून मला लय ओळखीत बाई, मी तुम्हाला पाहिलेलं पण नाही अजूनपर्यंत.
काय बोलतो?
आणि
पण मी पाहिलं तुम्हाला, तुम्हाला मी पाहिलं ना.
मी नसून बाई ते
मग काय तुझा बाप होता का?
बाई, आम्ही काय 7 रुपये 12 नाही, आम्ही म्हणजे कृष्ण भगवंत तुमच्या समोर उभे.
तुझ होता मग
कृष्ण भगवंत तुमच्या समोर उभा आहे.
तुम्ही कृष्ण भगवंत आणि तो कोण आहे?
हो.
कोण म्हणजे मी सांग ना, कोण
हा
अय भाऊ,
सांग तिला मी कोण आहे सांग ना पटकन तिला.
याला ओळखलं नाही का? अय अण्णा,
म्हणजे मी म्हणजे देव म्हणजे
तू चालवू नको आणू मला. याला
सांग ना तिला मी कोण देव आहे म्हणजे तू कृष्ण भगवंत आहे, मी तुझ्या संग राहतो काय?
मी बोलू का नको? मी काय सांगतो? हा
मी कोण आहे, कोण आहे? मला काय आहे का नाही नाव गाव काही? ऍक्शन मध्ये उभं राहू मी.
तू कोण आहे?
सांग ना पटकन, पटापटा. अरे पटापटा बोल ना, ती बाईला दम नाही. बोल पटकन, फास्ट बोल.
तुम्हाला एक शब्द सुद्धा बोलू नको.
अरे तू बोलतच नाही, मी तर पाच तुझ्याकडे असं करू.
तुला कडे घे रे, बापकड झालं तो.
मग कधी बोलतो तोंड वळूच नको, डायरेक्ट बोल ना तिला मी कोण आहे.
भाऊ बाई
हात दे माझ्या.
बाई यो बळीराम आहे बाई, बळीराम.
हा
बळीराम बाई.
बळीराम असा फाटाची नातून चटी आहे का तुला आता?
हो.
भाऊ फाटला बिटला तर येळकोट_येळकोट_जय_मल्हार होईल.
अय बाई, याला ओळखलं नाही?
काय? हा नाही ओळखलं. अरे वा वा वा
बळीराम आहे, बळीराम.
हो हो हो
बळीराम.
हो.
अरे बाबा काल कुंजबार मी कृष्ण बघितला.
हा
बघितला
कसला कृष्ण होता माझा?
कसा होता?
कसा होता डांबरला गेला
रंगाने सावळा.
हा पार काळा जरच करून टाक बाई.
कृष्ण भगवंताची बाई
हा पायाची आडी होती
हो.
आडी सुद्धा आहे बाई.
तुझी, फार ढिली झाली दादा.
शंभर वाजू वाजू
हातामध्ये सप्तस्वराची बासरी होती.
बासरी चिरली ना बाई.
कुठं येवल्याला
येता येता.
हा काही नाही पण
दर चिरू द्या आपण दुसरी हो नवी घेऊ.
ओके
झाले झाले.
चार बाय सगळं माहिती आम्हाला आता.
गावचं नाव विचारलं ना पूर्वी पूर्ण.
ओके ओके. आता हा
हा शिरावरती मुकुट होता.
मुकुट सुद्धा आहे बाई. बा हे बा म्हणजे उचला घालायचं बाकी आहे.
बाई, अय भाऊ, अय अण्णा.
असा आमचा देव होता.
हा
बाई तो ते हा
पण असं द्या, तुम्ही दोन नामाची ओळख सांगा मला.
बर.
तुमची दोन नामाची ओळख सांगली, मी तुमच्या आनंदाने सेवा करते.
हा हा हा
हा ओळख सांगा बस.
आमची दोन नामाची ओळख सांगायची, फक्त ओळख सांगायची ना.
आज तुम्ही
माझी पण सेवा करायला लाव पोरीला म्हणा, माझी सेवा करा म्हणा.
पुढे इकडे चाला परत तो आपण माझ्या.
पोरी म्हणला का पिसळे निघते.
हा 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 तुझी पण शाव होईल.
बाई, माझी शावा. माझे पाय धुवून पाणी प्या बाई.
तुझे पाय एवढे ते धागावर का तो पाय कुत्रे मुतले आणि अशी धागावर पाय का?
बाई, ते देवाचे ते नारळ फोडेल शिंतोडे ते.
देवाचं काय देवाचं आहे? हा का? तू असा पाय वर घे, चाटी दे होय तू चाट ना.
जरा बाई चाटा बाई. काय गेलं?
Hello hello. Kanha Kanha Kanha. Vasudev सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका
चला गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा. राधे राधे. सर्व सृष्टीचा जीवनदाता, सर्व सृष्टीचा जीवनदाता, प्रगटला तो पाहता पाहता, जरासंध मातला मारिले पिता, कंसा मला जोडीला देता, गोपिका लागला रंग या राघवा, गोपिका लागला रंग या राघवा. दही.